तर चला आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी बघा काळा पावटा घेतलेला आहे. ह्याला काळा पावटा म्हणतात म्हण इकडे पुण्याकडं, आमच्याकडे ह्याला काळं हुलगं म्हणतात. तर ते घेतलेलं आहे. एक एक मटर बी आहे बघू शकताय तुम्ही, आणि एक एक असा वल्ला शेंगदाणा बी आहे. तर असं सगळं दोन्ही तिन्ही मिळून घेतलेलं आहे बघू शकताय तुम्ही मी. आणि सगळं तिन्हीच्या तिन्ही ताजंच आहे ते शेंगदाणे बी वल्ले शेंगदाणे आहेत, आता यायला लागले आहेत बघू शकताय तुम्ही. आणि मटर बी यायला लागले, तर ती आहे तिन्हीच्या तिन्ही. आता ह्याला स्वच्छ आता इथं ठेवलेलं आहे कढाई. पहिला आपण ह्याला भाजून घेऊया, मग धुवून घेऊया. तर पहिलं भाजून घेऊया आपण. बिन तेल बिल वापरता असंच भाजून घ्यायचं आहे, तेल बिल अजिबात काय वापरायचं नाही. भाजून केलं का नाही खूप छान होतंय. एकदा नक्की माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही. बघू शकताय कलर चेंज झालाय का नाही काळा हुलग्याचं बघा भाजताना. असं भाजून केलं म्हणजे चुराठीन लागत नाही, छान लागतंय कालवण. तर छान भाजलेला आहे, काढून घेऊया. आता याला काढून घेऊन स्वच्छ धुवून घेऊया. आता स्वच्छ याला धुवून घेते. तर बघा मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बघू शकताय तुम्ही. आणि एक असं पाणी निघून जातंय खाली. आता गॅसवर ठेवलं पाणी, त्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ, थोडंसं टाकायचं हळद. आता एक काळा घेवडा. आता याचं झाकण बंद करून चार शिट्ट्या करून घेऊया आपण. आता आपलं काळं हुलगं शिजूस तर एक वाटण बनवून घेऊया आपण. तर त्यासाठी बघा इथं खोबरं घेतलेलं आहे, वाळलं किसून घेतलेलं आहे एकदम असं बारीक, बघू शकताय तुम्ही ह्या पद्धतीचं खोबरं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात वतूया आपण. इथं घेतलेलं आहे कोथिंबीर घेतलेला आहे, देठा सकट आहे बघा, कवळं होतं म्हणून देठा सकट घेतलेला आहे. आता इथं घेतलेलं देशी लसूण घेतलाय दोन सोलून, आणि हिरव्या मिरच्या चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही जास्त तिखट नाही त्या मिरच्या म्हणताना चार घेतलेल्या आहेत. तुमच्या जास्त तिखट मिरच्या असल्या तर दोनच वापरू शकताय. आता ही बी मिक्सरला लावून घेऊया आपण बारीक असं, आणि लसूण बी. तर बघा असं बारीक करून घेतलेलं आहे, मस्त असं बारीक झालेलं आहे. आता ह्याला ठेवूया आपण साईडला. आता इथं घेतलेला आहे एक कांदा घेतलेला आहे बघा, स्वच्छ साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे कांदा. दोन टमाटर घेतलेला आहे आणि अशी कांद्याची पात घेतलेली आहे आणि त्याला कांदा बी आहे बघू शकताय. तर वल्ली पात आहे ही कांद्याची. आणि इथं घेतलेला आहे फोडणीसाठी कढीपत्ता. तर आता कापून घेऊया आपण. बघा कुकर बी आपला शिट्टी द्यायला लागलेला आहे. इथं कांदा बी आपण कापून घेऊया, बारीक असा कांदा कापून घेऊया. या पद्धतीने बघा बारीक असा कापून घेते कांदा.
तर टमाटर बी कापून घेते बघा बारीक असं. आता कांद्याची पात बी कापून घेऊया बारीक अशी. वल्ल्या कांद्याच्या पातीने एकदा करून बघा नक्की, तुम्ही असली तर तुमच्याकडं, नसली तर बी चालते. आता मार्केटात यायला आले म्हणताना म्हटलं चला दाखवावं तुम्हाला एकदा. आणि आमच्या उत्तर कर्नाटकमध्ये असंच बनवतात, त्या पद्धतीनं दाखवायला लागल्या तुम्हाला एकदम पारंपरिक पद्धतीनं. तर असं कापून घेऊया आपण सगळे. तर बघा इथं कांद्याची पात बी अशी कापून घेतलेली आहे आणि सगळं सहज करून ठेवलेलं आहे. आता गॅसवर ठेवलेलं आहे, कढाई ठेवलेली आहे. तर आपली कढाई चांगली गरम झालेली आहे, तेल वतूया. तर इथं मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे, तुम्ही जिरताय खाताय ते वापरू शकताय तुम्ही. आता तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया जिरं एक चमचा. तर बघा छान असं तडका झालेला आहे आपला. आता कांदा भाजून घेऊया आपण. तर जिरं जिरं बी छान असं भाजलं होतं बघा, मग कांदा बी आता छान असा भाजून घेऊया आपण. आता ह्याच्यात टाकूया कढीपत्ता, छान असं भाजून घ्यायचं. आता ह्याच्यात टाकूया थोडंसं हिंग, छान असं भाजायला लागलाय. त्याच्यातच लसूण, हिरवी मिरची, खोबरं आपण वाटून घेतलं होतं ते भाजून घेऊया. छान असं तेलात त्याला बी भाजून घेऊया कांद्याबरोबर. तर बघा मस्त असं भाजायला आलंय आपलं खोबरं आणि सगळं वाटून घेतलेलं, लसूण, हिरवी मिरची वाटून घेतलेलं छान भाजायला लागले. त्याच्यातच टाकूया आपण टमाटर, दोन टमाटर कापून घेतले होते, त्याला भाजून घेऊया. टाकूया मीठ, मीठ टाकल्याने लगेच मसाला भाजतोय आपला. ह्याच्यात थोडंसं पाणी वतायचं म्हणजे लगेच मसाला आपला भाजतोय. या खोबरं नाही किती बी तेल वता लगेच पेतं या. त्या पायास थोडंसं पाणी वतून भाजलं की नाही टमाटो हे छान भाजतंय. छान भाजायला आलंय, त्याच्यातच टाकूया आपण कांद्याची पात बी, ह्याच्यातच भाजून घेऊया. काय मस्त दिसायला आले बघू शकताय तुम्ही, आणि खायला बी एवढंच चव लागतंय. बघा टमाटो कांदा किती छान भाजले बघू शकताय तुम्ही. आज कडेने कसं तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यातच टाकूया एक चमचा हळद. तर इथं हळद घेतलेली आहे एक चमचा, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, गरम मसाला अर्धा चमचा, लाल तिखट, एक दीड चमचा टाकलाय. किती भाजी बनवताय त्याच्या हिशोबानं टाकू शकता लाल तिखट. मी पाच माणसाला बनवायला लागले म्हणताना. आणि आपण हिरवी मिरची बी वापरलेली आहे, तर तिखट त्याच्याप्रमाणे कमीच करून वापरा. आता छान असं मिक्स करून भाजून घेऊया मसाला सगळा असा. तर बघू शकताय मस्त असा मसाला भाजलेला आहे आणि किती छान झालाय बघा, तुम्ही शक-, बघू शकताय. बघा किती मस्त जवळनं दाखवले एकदम मी तुम्हाला, खूप छान झालेला आहे आणि मस्त असं खुशबू यायला लागल्या. मसाला छान भाजला का नाही, छान होतंय. काळा घेवडा बी आपला शिजलाय का बघूया. तर बघा मस्त असा शिजलेला आहे. बघा किती मस्त मऊसूत शिजलाय, चार शिट्टीत ना छान शिजतोय. आता ह्यालाच काय करायचं, इथंच थोडंसं असं बारीक करून घ्यायचं बघा चमच्याच्या साहित्यानंच. आणि तुम्हाला सुकी भाजी पाहिजे असली तरी ह्याचं पाणी काढून घ्यायचं आणि नुसतं असं का नाही काळं हुलगं तेवढं वापरायचं असं. आता मी रस्सा बनवून दाखवणार आहे तुम्हाला म्हणताना. आणि सुक्याची बी काळी हुलग्याची भाजी दाखवलेली आहे मी, नक्की ती बी चेक करा आपल्या चॅनलवर. तर आता मसाला बी छान असा भाजलेला आहे, बघू शकताय कडेने कसं तेल सुटलेलं आहे. आता एकदा मिक्स करून घेऊया. मिक्स करून आता वतूया सगळंच असं. आता सगळं वतून घेतलेलं आहे, एकदा मिक्स करूया भाजीला. आणि तुम्हाला अजून जास्त पाणी वापरायचं असलं तर गरम करून वतू शकता ह्याच्यात. मी ठेवणार आहे, नाही वतणार आहे गरम पाणी आहे ना. तर काय मस्त झाल्या बघू शकताय तुम्ही. आता याला शिजू घेऊया आपण. छान मिक्स करा या पद्धतीने बघा, मिक्स करून घ्या, नाहीतर गाठी होते त्या. आपण बारीक करून घेतलेला आहे ना काळं हुलगं. चवीप्रमाणे मीठ टाकूया. मीठ आपण दोनदा टाकलेलं आहे, तर थोडं कमीच वापरा मीठ. एक पाच मिनटं असं शिजवून घेऊया आपण, म्हणजे सगळ्या मसाल्याचा रसा उतरतोय त्याच्यात. तर हलवून असंच एक पाच मिनटं शिजवून घेते बिना झाकताचं. तर बघा मस्त असं शिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि कशी तरी बी आल्या बघा. बारीक गॅस करून का नाही शिजवून घ्यायचं. बघा किती घट्ट झाले, किती मस्त झालेलं आहे, लय खूप छान लागतंय. आता वर टाकूया जरा कोथिंबीर. मस्त अशी ताजी कोथिंबीर आणलेली आहे, तर कोथिंबीर टाकून एकदा मिक्स करून घेऊया. आणि मस्त आता खायला रेडी आहे बघा. तुम्ही भाकरीबरोबर खावा, भाताबरोबर खावा, चपातीबरोबर खावा, पराठेबरोबर खावा, एकदम मस्त लागतंय. तर नक्की एकदा करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.